नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं तिसरं प्रकरण समता व न्याय अभ्यासत आहोत. या प्रकरणात आपण समता ही संकल्पना, समतेचा इतिहास, समतेचे महत्त्व अभ्यासले आहे. आज आपल्याला समतेचे प्रकार अभ्यासायचे आहे. या ठिकाणी समतेचे पाच प्रकार घेतलेले आहे आपल्या अभ्यासक्रमामध्ये. यामध्ये नैसर्गिक समता, नागरी समता, राजकीय समता, आर्थिक समता आणि सामाजिक समता अशा पाच घटकांचा उल्लेख केलेला आहे. या पाच घटकांची माहिती, च्या पाच प्रकारांची माहिती आपल्याला पाहिजे. पहिला, नैसर्गिक समता. निसर्गतः सर्व माणसे समान आहेत. नैसर्गिक मालमत्तेच्या तत्वाचा अर्थ निसर्गाने सर्व माणसांना सारखी क्षमता, गुणवत्ता बहाल केली आहे असा नाही, कमी अधिक प्रमाणात आहे. मात्र उपजत कमी जास्त क्षमतांच्या आधारे भेदभाव केला जाऊ नये. सर्वांना अधिकाधिक आत्मविकासाची संधी मिळाली पाहिजे, उपलब्ध झाली पाहिजे, हे अभिप्रेत आहे. प्लेटो, ॲरिस्टॉटल यांना नैसर्गिक समतेची संकल्पना अमान्य होती. मात्र पाश्चिमात्य ख्रिश्चन विचारवंतांनी सर्व माणसे एकाच ईश्वराची लेकरे आहे असे मानले आहे. ख्रिश्चन मिश्रा मिशनऱ्यांनी काय मानले? ख्रिश्चन मिशनऱ्यांनी असं मानलं आहे की सर्व माणसं एकाच ईश्वराची लेकरे आहे असं मानतात. आधुनिक काळात हॉब्स, लॉक, रुसो हे विचारवंत, या विचारवंतांनी राज्यपूर्व अवस्थेतील माणसामधील नैसर्गिक समतेची संकल्पना मांडली. स्टेट ऑफ नेचर त्यांनी मांडलेली नागरी समता म्हणजे जरी व्यक्तीमध्ये निसर्गता कमी अधिक प्रमाणात क्षमता असेल तरी देखील त्या क्षमतांमध्ये भेदभाव केला जाऊ नये. सर्वांना अधिकाधिक आत्मविकासाची संधी समाजात उपलब्ध व्हावी हे अभिप्रेत आहे. ॲरिस्टॉटल, प्लेटो यांच्या नैसर्गिक समतेची संकल्पना यांना अमान्य आहे. हॉब्स, लॉक यांनी हॉब्स आणि लॉक, रुसो यांनी माणसातील नैसर्गिक समतेची संकल्पना मांडली. पुढचा जो आहे नागरी समता.
नागरी हक्क सर्व लोकांसाठी समान असावेत. सर्व लोक कायद्यापुढे समान आहेत. वंश, वर्ण, जात, धर्म, लिंग या आधारे लोकांमध्ये भेदभाव केला जाऊ नये. जात, धर्म, वंश, लिंग अशा कोणत्याही कारणा भेद, सर्वांना समान संधी, समान वागणूक असावी. सर्वांना समान गुन्ह्यासाठी समान शिक्षा असावी. सर्वांना कायद्याचे समान संरक्षण असावे. विशेष समाज घटकाला झुकते माप देणारा कायदा न करणे म्हणजे नागरी समता होय. यामध्ये स्त्रिया, मुले, मागास जाती जमाती, दिव्यांग व्यक्ती यांना विशेष सवलती देणारा कायदा केला गेल्यास नागरी समतेच्या तत्वाला बाधा येत नाही. कारण या समाज घटकांची स्पर्धा शक्ती कमी असते आणि म्हणून सर्व नागरिकांना कायद्यापुढे समान संरक्षण असावे. जात, धर्म, वंश, लिंग अशा कोणत्याही कारणावरून भेदभाव केला जाऊ नये. सर्वांना समान संधी, समान संरक्षण असावे. गुन्हा केला तर सर्व सारख्या गुन्ह्यासाठी सर्वांना सारखी शिक्षा असावी. कायद्याने कोणा कोणत्याही समाजाला झुकतं माप दिलं जाऊ नये. स्त्रिया, मुले, मागास जाती जमाती, दिव्यांग अशा व्यक्तींना सवलती देणारा जो कायदा केला आहे तो नागरी समतेच्या तत्वाला बाधा आणत नाही. पुढचा जो आहे राजकीय समता. प्रत्येक नागरिकाला शासन व्यवस्थेत सहभागी होण्याची समान संधी मिळणे म्हणजे राजकीय समता होय. प्रत्येक नागरिकाला शासन व्यवस्थेत सहभागी होण्याची संधी मिळणे. मग राज्यघटनेने वयाचे अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क दिलेला आहे. यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. श्रीमंत, गरीब, कोणतीही व्यक्ती सर्वांना समान, म्हणजे एकच मतदानाचा हक्क. वयाची अट पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क. एवढंच नाही तर राजकीय पद उपभोगण्याचा हक्क, निवडणूक लढविण्याचा हक्क, निवडून आल्यानंतर राजकीय पदे जी असतील ते उपभोगण्याचा हक्क दिलेला आहे. केवळ लोकशाहीतच अशी राजकीय समता अनुभवता येते. मात्र राजकीय समता समाजात रुजविण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. या समतेच्या अभावी समाजात असंतोष निर्माण होऊ शकतो. प्रौढ मताधिकार आणि प्रतिनिधित्वासंबंधीचे कायदे राजकीय समतेचा आधार आहे. राजकीय समतेचा आधार काय आहे? प्रौढ मताधिकार आणि प्रतिनिधित्वासंबंधीचे कायदे हा राजकीय समतेचा आधार आहे. त्यानंतर पुढचा समता आहे आर्थिक समता. आर्थिक समता म्हणजे स किमान अन्न, वस्त्र, निवारा ह्या प्रत्येकाच्या ज्या मूलभूत गरजा ह्या भागवण्याची इतकी कुवत प्रत्येकात असावी. प्रत्येकाला त्याची आर्थिक क्षमता त्यात निर्माण व्हावी.
यासाठी प्रयत्न करणे म्हणजे आर्थिक समता. आर्थिक समता हा राजकीय समतेचा पाया असतो. आर्थिक विषमतेमुळे समाज दुभंगला जातो. आर्थिक समता म्हणजे स्वतःच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांना समान संधी असणे, लोकांचे आर्थिक शोषण न होणे, संपत्तीच्या केंद्रीकरणाला प्रतिबंध करणे आणि सर्वांना अत्यावश्यक वस्तू आणि सेवाची उपलब्धता असणे. हेराल्ड लास्की यांच्या मते जीवनाच्या किमान अत्यावश्यक वस्तूंबाबत आर्थिक समता असावी. अर्नेस्ट बार्कर यांच्या मते राज्यसंस्था सर्वांना मालमत्तेचा समान हक्क देते, म्हणजे तिने सर्वांच्या वाट्याला समान मालमत्ता उपलब्ध करून द्यावी असे नाही, तर सर्वांना त्यांच्या पात्रतेनुसार मालमत्ता जमवण्याचा हक्क असणे होय. अशा पद्धतीने आपण आर्थिक समता म्हणजे या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या प्रत्येकजण सक्षम झाला पाहिजे. किमान अत्यावश्यक वस्तूंबाबत समता असावी. जीवनाच्या जीवित अन्न, वस्त्र, निवारा यामध्ये ज्या काही वस्तू लागतात, अत्यावश्यक सुविधांमध्ये समानता असावी. राज्यसंस्था सर्वांना मालमत्तेचा समान हक्क देते, म्हणजे तिने सर्वांच्या वाट्याला समान मालमत्ता द्यावी असा अभिप्रेत नाही, तर त्यांच्या प्रत्येकाच्या पात्रतेनुसार संपत्ती जमवण्याचा हक्क असला पाहिजे. पुढं आता आपला सामाजिक समता पुढील तासाला घेऊ आपण.